खरं तर पुन्हा एकदा या akole तालुक्याने विकासासाठी मत दिलं. जनसंपर्कातून लोकप्रतिनिधींनी कसा जनसंपर्क करावा या भावनेने मत दिलं. तर गेले 10-15 दिवस जे काही विद्यमान आमदार उमेदवार होते त्यांच्या विरोधात अनेक लोकांनी गरळ ओकली, अनेक खालच्या पातळीवर त्यांची विभत्सना केली. तरी सुद्धा या तालुक्यातल्या जनतेने, सर्वसामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेऊन माननीय डॉक्टर किरण लहामटे यांचा विजय केला. खरं तर विरोधक म्हणत होते यांच्याबरोबर पुढारी नाही, सर्वसामान्यांवर निवडणूक होती का, परंतु मला अभिमान वाटतो खरं तर ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली आणि आमचा या विजयाच्या वाट्यात खरं तर आमच्या माता भगिनींचा खूप मोठा रोल आहे. आणि म्हणून आमच्या या लाडक्या बहिणी खरं तर या विजयात त्यांचं मोठं योगदान आहे. आणि लाडक्या बहिणींनी आमच्या या भावाला स्वीकारून पुन्हा एकदा या akole तालुक्याची विकासाची गंगा या ठिकाणी अविरत चालू ठेवण्यासाठी डॉक्टर किरण लहामटेंना खरं तर विजय केलं. महाराष्ट्रात निकाल बघा, भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार मध्ये आलं. या ठिकाणी सुद्धा भाजप आणि महायुतीचा उमेदवार निवडून आला. आता या ठिकाणी विकासाला आणखी चालना मिळेल. केंद्राचं डबल इंजिनचं सरकार, मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रात पुन्हा भाजप महायुतीचं सरकार, या माध्यमातून या akole तालुक्याचा पुन्हा एकदा भरमसाठ असा विकास होईल. कदाचित इथं जर काही थोडंफार कमी जास्त झालं असतं आणि विरोधकाचा जर उमेदवार निवडून आला असता तर तालुक्याचा मोठा तोटा झाला असता. आणि याच लोकभावनेने खरं तर पुन्हा एकदा डॉक्टर किरण लहामटे साहेबांना या तालुक्यातील जनतेने संधी दिली. मी सर्व मतदारांचे मनापासून आभार मानतो, विशेष करून लाडक्या बहिणींचे विशेष आभार मानतो, तरुणांचे आभार मानतो, शेतकरी बांधवांचे आभार मानतो की त्यांनी एकदा एकदा चांगल्या एकदा पुन्हा एकदा या काम करणाऱ्या, कर्तबगार आणि कष्ट करणाऱ्या चारित्र्य संपन्न अशा उमेदवाराला पुन्हा निवडून दिलं. पुन्हा या akole तालुक्यात या विकासाची गोडधोड अशीच पुढे चालत राहील. खरं तर लोकसभेला आमच्या विरोधात किंबहुना भारतीय जनता पार्टी महायुतीच्या विरोधात समोरच्या महाविकास आघाडीने जो काही नॅरेटिव्ह सेट केला होता त्याला खरं तर लोक तेव्हा बळी पडले. आणि म्हणून आता या 6 महिन्यात इतकी सुधारणा केली, वेगवेगळ्या योजना खरं तर या महाराष्ट्र सरकारने दिल्या. छोट्या छोट्या बाबी असतील, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना असेल, विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण असेल, आमच्या माता भगिनीने लाडकी बहीण योजना असेल, मोफत रेशन असेल, आनंदाचा शिधा असेल. तेच काय तर आम्ही सरपंचाला मानधन वाढवलं, पोलीस पाटलाला मानधन वाढवलं, आशा सेविकेला मानधन वाढवलं, अंगणवाडीच्या भगिनीला आम्ही मानधन वाढवलं. आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून या महाराष्ट्रात युतीचं सरकारच खरं तर गोरगरिबांचा विकास करू शकतो ही भावना लोकांच्या मनात खरं तर उतरली आणि त्याच भावनेचा खरं तर या निकालात परावृत्त होऊन आज महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं थम्पिंग मॅजॉरिटी सरकार आलंय. या तालुक्याने एक नवीन पायंडा राजकारणात घालून दिला. पुढारी सर बरोबर असले तरच निवडणूक जिंकता येत असं काही नाही, तर सर्वसामान्य माणसाला, कार्यकर्त्याला या मूळ प्रवाहात आणण्याचं काम डॉक्टर किरण लहामटेंना दिलं. त्या त्या गावचा विस्थापित कार्यकर्त्याला मोठापणा दिला आणि या ठिकाणी सर्वसामान्यांना हाताशी धरून डॉक्टर किरण लहामटेंनी पुन्हा हा विजय रथ पुन्हा जिंकून आणलाय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.